भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी झाल्यानंतर आता डोनाल्ड ट्रम्प यांच्या हस्तक्षेपाबाबत जितेंद्र आव्हाड यांनी टीका केली आहे. भारत आणि पाकिस्तान या दोन राष्ट्रांच्या मध्ये काश्मीर मुद्दा आहे आणि काश्मीर मुद्द्यामध्ये त्रयस्थ हस्तक्षेप चालवून घेणार नाही अशा प्रकारची भूमिका सातत्याने घेण्यात आलेली आहे. मग जर अशी भूमिका असेल तर शस्त्रबंदीची घोषणा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कशी काय केली असा सवाल आव्हाड यांनी केला आहे. इंदिरा गांधी यांनी एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये अमेरिकी राष्ट्रपतींचे दबाव झुगारून लावला होता आणि त्यावेळेस त्यांनी स्वतः निर्णय घेतले आणि त्यातूनच बांगलादेश हा जगाच्या नकाशावर निर्माण झाला. याकडे देखील श्री आव्हाड यांनी लक्ष वेधलं आहे.
असं आहे की ते काय बोलले ते मला माहित नाही, म्हणजे ते भारताशी, पण ते जर जाहीररित्या हे सांगणार असं की मग भारताला धमकावलं तर हा प्रत्येक भारतीयाचा अपमान करताय. आम्ही घाबरणाऱ्यातली जमातच नाही, आम्ही घाबरणाऱ्यातली जमातच नाही. कोण आहे डोनाल्ड ट्रम्प आणि तो आमची दिशा ठरवणार का? आमची परराष्ट्र नीती काय असेल, आमची मुत्सद्देगिरी काय असेल, हे डोनाल्ड ट्रम्प ठरवणार? कोण डोनाल्ड ट्रम्प? काय त्याचा संबंध भारतीय राजकारणाशी? मला वाटतं ही ठोस भूमिका आपल्याला घ्यावी लागेल, अन्यथा आपण एक गुलाम राष्ट्र म्हणून जगायला सुरुवात करू, जी गुलामी कधीच भारताने मान्य केली नाही, ना नेहरूंनी मान्य केली. एकाहत्तरच्या युद्धात प्रचंड घाबरवलं भारताला निक्सननी आणि किसिंजरनी. निक्सन हे तेव्हा राष्ट्राध्यक्ष होते, नाही ऐकलं इंदिराजींनी. त्यांनी सांगितलं तुम्ही तुमचं काम बघा, आणि ते जाहीररित्या सांगितलं, असं नाही की बंद कमऱ्यात सांगितलं, जाहीर प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं, माइंड your own business.